ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. अक्षय तृतीया जे क्षयाला जात नाही, जे कधी कोणी संपवू शकत नाही, जे कधी कोणी संपत नाही. अक्षय, अक्षयचा अर्थ असतो होतो की त्याला कधी कुणी संपवू शकत नाही. तर अशी ह्या अक्षय तृतीयेच्या दिवशी 3.5 मुहूर्तापैकी एक असं मुहूर्त आहे त्या दिवशी, ते आहे अक्षय तृतीयेच्या दिवशी. तर आपल्याला काय सेवा करायची आहे, आपल्याला काय वस्तू खरेदी करायची आहे, कारण ह्या असं म्हणजे असं आहे की या दिवशी केलेलं दान, धर्म, पूजा, हवन, तर्पण ह्या गोष्टींचं जे काय पुण्यफल आपल्याला मिळतं ते अक्षय असतं. आणि ह्या दिवशी आपल्याला काय खरेदी करायचं आहे तर सोनं, चांदी, तुम्हाला ज्या काही गोष्टी खरेदी करायच्या आहेत त्या करू शकतात. सोनं तर आता एवढं महाग झालंय की कुणाची हिंमत होत नाही खरेदी करण्याची, पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही काही गोष्टी आहेत त्या दिवशी की त्या तुम्ही खरेदी करू शकतात. आणि जर खरंच तुमची कॅपॅसिटी असेल, म्हणजे जर तुम्हाला घेता येत असेल तर गुंजभर का होईना त्या दिवशी सोनं घ्यायचं, कारण त्या दिवशी घेतलेल्या सोन्याला कधीही मोडण्याची वेळ येत नाही. जसं गुरुपुष्यामृताच्या दिवशी आपण सोनं खरेदी करतो तसंच ह्या दिवशी सुद्धा थोडं का होईना आपल्याला त्या दिवशी सोनं, चांदी हे खरेदी करायची असते. परंतु डिपेंड आहे बघा, आता इतका भाव झालेला आहे सोन्याचा की म्हणजे सामान्य व्यक्तीला सोनं घेण्याचं म्हटलं तर अंगावर काटा येतो. तर त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही काही गोष्टी घेऊ शकतात. तर गरज नसते, सॉरी, मुहूर्त बघण्याची गरज नसते. शुभ म्हणजे तुम्ही कुठलंही शुभ काम त्या दिवशी करू शकता, जसं की गृहप्रवेश करायचा आहे, तुम्हाला काही गाडी बुक करायची आहे, घर बुक करायचं आहे, काही तुम्हाला काहीतरी शुभ काम करायचं आहे, तर ह्या दिवशी तुम्हाला मुहूर्त बघायची गरज नसते. तर आणि तो एक दिवस असतो तो म्हणजे आपल्या पितरांचा सुद्धा दिवस असतो. पितरांना सद्गती प्राप्त होण्यासाठी आपल्याला त्या दिवशी पितरांची सुद्धा सेवा ही त्या दिवशी करायची असते. आता इन्स्टेड ऑफ सोनं, म्हणजे सोनं जर तुम्हाला सोनं चांदी घेण्याऐवजी तुम्ही दुसऱ्या सुद्धा गोष्टी घेऊ शकता त्या दिवशी, जसं की लक्ष्मीप्रिय ज्या गोष्टी आहेत, जसं की कवडी झाली, त्यानंतर कमळगठ्ठ्याची माळ झाली, तर ह्या गोष्टी, श्रीयंत्र ज्यांच्या घरी म्हणजे ज्यांना घ्यायचं आहे ते त्या दिवशी श्रीयंत्र घेऊ शकतात. तर ह्या गोष्टी ज्या लक्ष्मीप्रिय गोष्टी आहेत, कमळगठ्ठ्याची माळ जी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यानंतर मग कवळ्या झाल्या, जसं की मी एक व्हिडिओ बनवला होता की 7 कवळ्या आपल्याला त्या पिवळ्या करून त्यावरती आपल्याला दर मंगळवारी, दर शुक्रवारी श्री सुक्ताची सेवा त्यावरती करायची असते, ती सुद्धा तुम्ही या दिवसापासून करू शकता. या दिवशी तुम्ही कवळ्या आणून त्याला हळदीचं चंदनाचं लेपन लावून पिवळा जो कापड असतो त्यामध्ये बांधून जसं पोटली बनवायची आहे आणि ती आपल्याला देवघरावरती ठेवायची असते, तर ते सुद्धा तुम्ही आणू शकता त्या दिवशी. त्या अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला ह्या गोष्टी तुम्ही आणू शकता घरात. त्यानंतर झाडू आहे, झाडू जसं लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपण झाडू आणतो, तर ह्या दिवशी सुद्धा तुम्ही झाडूची खरेदी करू शकता. मीठ झालं, मीठ म्हणजे काय तर अन्न पूर्ण होतं हे मिठाने, म्हणजे मीठ टाकल्यावरती आपलं अन्न हे पूर्ण होत असतं, तर मीठ सुद्धा तुम्ही त्या दिवशी खरेदी करू शकता. म्हणजे जाळ मीठ म्हणजे मिळतं ना आपल्याला, खडा मीठ, खडा मीठ, ते सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकतात. आणि मिठाचं महत्व आपल्या आयुष्यात तर खूप जास्त आहे. तर आणि त्या दिवशी आपल्याला मातीची घागर ही घ्यायची असते. तर पितरांच्या सद्गतीसाठी आपल्याला त्या दिवशी आपण पित्तर घालत असतो आपल्या घरी. 12 वाजेला आपण आघाडी टाकतो, जसे ही त्या दिवशी पितरांच्या सद्गतीचा सुद्धा तो दिवस आहे. इतका छान आणि खूप छान असा दिवस आहे. त्या दिवशी तुम्हाला मुहूर्त बघायची गरज नाही, पितरांच्या सद्गतीसाठी तुम्हाला सेवा करायची आहे. तसंच ब्राह्मणाला दान द्यायचं. तर ब्राह्मणाला दान देताना त्या म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्ही ब्राह्मणाला दान करत असाल तर आपण शिदार्थ तर देतो, पण त्यासोबत तुम्हाला एक छोटासा कुंभ सुद्धा दान करायचा असतो त्या दिवशी. त्याचं खूप जास्त महत्व आहे. तर असं छोटंसं घ्यायचं. आपलं आपण जे मडकं आणतो ना, म्हणजे जी घागर आणतो ती थोडी मोठी असते, परंतु जर तुम्हाला ब्राह्मणाला द्यायची तर तुम्ही छोट्या साईजचा आणा, जेणेकरून त्यांनाही घरी न्यायला ते सोपं जातं. तर छोट्या साईजचं तुम्ही आणा, त्यामध्ये पाणी घालून त्यामध्ये रुपया, त्याला सूत बांधून त्याची पूजा करून, आणि तुम्ही जेव्हा ब्राह्मणाला दान देता तेव्हा मंत्रोच्चार तर ब्राह्मण बोलतच असतो, तर त्यांना ते दान करायचं आहे. म्हणजे ब्राह्मणाला सुद्धा दान करताना तुम्हाला कुंभ हा दान करायचा आहे, खूप जास्त महत्व आहे. आणि जसं मी सुरुवातीला म्हटलं की या दिवशी केलेलं दान, तर्पण, हवन हे अक्षय म्हणजे अक्षय न पावणार म्हणजे अक्षय पुण्यफल देणार असतं. तर या दिवशी आपल्याला दान धर्म सुद्धा करायचा आहे. जर तुम्हाला समजा पितर बस म्हणजे आपले पित्र होत नाहीये, काही कारणास्तव होत नाहीये, सुतक आहे, उर्दी आहे, काही आहे, तर तुम्ही दान सुद्धा करू शकता वृद्धाश्रमात, अनाथाश्रमामध्ये. जर तुम्ही अन्नदान सर्वात श्रेष्ठ दान आहे, ते तुम्ही त्या दिवशी करू शकता. तर फुल नाही फुलाची पाकळी आपल्या कुवतीनुसार आपल्याला जमेल त्या पद्धतीने आपल्याला ते दान करायचं आहे. खूप नाही होते तर लक्ष्मीसोबत आपल्याला विष्णूची सुद्धा सेवा त्या दिवशी करायची आहे. तुम्ही विष्णू सहस्त्रनामावलीचा पाठ ही त्या दिवशी करू शकतात. नसेल जमा तुम्ही मोबाईलवरती लावा, शब्द कानावरती पडतात, तुमच्यासोबत तुमच्या घरातल्या लोकांच्या सुद्धा कानावरती ते शब्द पडतात. तर अशा ह्या सेवा आहेत की तुम्हाला त्या दिवशी करायच्या आहेत. ती माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. केलेली सेवा मी स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.